Hello, welcome back to Hello Sayali. आज आम्ही कुठेतरी चाललो आहे. चला, सगळेजण रेडी झालेत, दरवाजामध्ये निघालेत.
हे बघा किती घाई झाले.
चला.
सर्वात जास्त घाई झाले संदेशला. आणि माझा नातू आलेला आहे खास खेडवरून.
अहिल्या, हे बघा नातू,
तर मला दोन नातू आहेत बघा, केवढी मोठी पदवी आहे माझी ती. <laughs> एवढी मोठी पदवी मला भेटलेली आहे.
नातवाला फिरायला घेऊन चाललेत मम्मी आता.
हा, आणि मी त्याची आजी आहे, है ना अर्जुन? तर आम्ही फिरायला चाललोय. आम्ही कुठे फिरायला चाललोय तुम्ही पण आमच्या बरोबर चला, तुम्हाला आमचं सगळं दाखवतोय. चला. हे बघा समीर पण एवढा उत्साही आहे ना, त्याचा एक तासापासून चाललंय, चला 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 लवकर.
अरे अरे
चला चला, तुम्ही पण या.
आणि अहिल्या तर विचारूच नका. हे बघा, नो पावडर नो मेकअप काहीच नाहीये.
अर्जुन हाय बोल, हाय बोल सगळ्यांना. तिकडे देखो लोक बघ.
अर्जुन हाय बोल. अर्जुन, अर्जुन इकडे बघ,
अर्जुन हाय बोल.
अरे तिकडे हाय बोल.
हाय बोल.
Bye,
चला
bye.
see you guys, bye bye.
चलो घुमने चलो.
चलो चलो.
अर्जुन त्याला घूमने कोई नहीं है सामने. अर्जुन त्याला घूमने.
मम्मी नातवाला मॅचिंग घेत बरं का, अर्जुन आणि मम्मी मॅचिंग घेत.
यार करू
मी अहिल्याला म्हटलेलं तू पण कर मॅचिंग, पण तिने काय ऐकलं नाही.
एक नंबर,
चला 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 अर्जुन चला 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 चला.
एक नंबर आमचा अर्जुन.
हे बघा आम्ही एवढे एकमेकांना मॅचिंग आहे, तर आमचे कलर एकदम परफेक्ट आहे, जरा पण लाईट डार्क नाहीये, सेम कलर आहे अर्जुनचा माझा, आहे ना बाबू?
हा, हा.
आणि आम्हाला आता रेड कलर आवडतोच आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
अरे लेका इकडे लक्ष दे लेका.
हे बघा हा नातू, ह्याला मी तेरा किलोमीटर वर तेरा किलोमीटर वर फिरायला घेऊन चालले.
धन्यवाद आई, धन्यवाद.
तेरा किलोमीटर लांबवर त्याला मी फिरायला घेऊन चाललेले आहे.
आम्ही त्याला जिकडे फिरायला घेऊन चाललोय ना तो त्याचाच इलाका आहे. म्हणजे अगोदर तो मुंबईमध्येच राहायचा आणि त्याच्याच जवळपास तो एरिया आहे, तर आम्ही त्याला तिकडेच घेऊन चाललोय.
मला तिकडेच घेऊन चालले, माझ्या घरी मलाच घेऊन फिरायला घेऊन
नाही नाही, पण आता तो ना गावी राहतोय, गावी म्हणजे सिटीमध्येच आहे.
हा,
तर पुन्हा एकदा त्याला त्याच्या एरियातली आठवण करून देतोय आम्ही.
चालले.
ते आता राजगुरुनगरला शिफ्ट झाले. त्याच्या पप्पांचा बिझनेस असा आहे ना की कुठून पण करू शकतात, म्हणून
हा,
बरोबर आहे.
ते तिकडेच शिफ्ट झालेत. पण तो कॉलेजला पुण्याला आहे.
तो विसरला असेल त्याच्या एरियाची, म्हणून आम्ही त्याला आठवण करून देतोय त्याच्या एरियाची.
हा मी विसरलो. काय काय माहित आहे मला. ए इल्ले झूम हो काय होत आहे.
<laughs> हो, मी चालले सायकल.
आता गाडीमध्ये बसायचा, जाता जाता तिचं काय चाललंय,
खूप वर्षांनी सायकल चालवली, खूप.
तर ते ट्रायल घेते, तिला येते सायकल.
हा,
ओके, तू एक काम कर ना सायली, आम्ही गाडीमध्ये जातो, तू एक सायकलीवरच ये.
आज मी खूप वर्षांनी सायकल चालवली. अहिल्याच्या डॅडूंची सायकल आहे आणि ती ते रोज चालवतात. रोज म्हणजे शिवाजी पार्कला तर जातातच घेऊन, पण कधीतरी पनवेलला जातात. एकदा खोपोलीच्या इकडे गेलेले. त्यांना एवढी आता सायकलचा छंद जडलाय ना की त्याला पूर्ण भारतभर सायकलवर फिरणार आहे. आणि त्यांची सायकल मी आज चालवली, मला खूप दिवसापासून इच्छा होती चालवायची.
दिवशी दादूचा आम्ही
हा चला, काय पण नको पकव.
हा अमेरिकेला. डॅडू काय सुपरमॅन आहे का तुझे अमेरिकेला सायकलवर?
या ठिकाणी आम्ही सीएनजी भरायला पोहोचलेलो आहे आणि इकडे थोड्याफार गाड्या आहेत आणि आम्ही थांबलोय आता टाइमपास.
काय होते साहिल? अर्जुन, ए अर्जुन, अर्जुना, हे अर्जुना,
मोबाईल
काय करतोय रे तू?
अरे अरे
अर्जुना कुठे चालला, कुठे चालला?
कुठे चालला बाबडी?
काल आम्ही गेलेलो, घरातून निघालेलो, तुम्ही बघितलंच की आम्हाला जुहूला जायचं होतं, जुहू चौपाटी आणि इस्कॉन मंदिरमध्ये. पण तो प्लॅन आमचा काल फ्लॉप झाला कारण खूप ट्रॅफिक होतं. मग आम्ही तिकडून तसंच शिवाजी पार्कला गेलो, तिकडे मस्त खाल्लं पिल्लं, राऊंड मारला, आम्हाला सबस्क्रायबर्स भेटले, मजा केली आणि मग घरी आलो आणि झोपलो. म्हणून आज आम्ही ठरवतोय की काहीतरी कुठेतरी जायचंय, पण काय माहिती. पण आज तर आम्ही घरी पाणीपुरी बनवली आहे जेवणासाठी आणि आज आमच्याकडे मस्त आम्ही गेम खेळणार आहोत. तर आज आमची पूर्ण फॅमिलीच इन्क्लूड असणार आहे या गेममध्ये.
हाय हाय.
हाय
हे बघा, हे चार कंटेस्टंट आहेत आपल्याकडे आणि आता ह्यांची यामध्ये आता कॉम्पिटिशन होणार आहे. यांना पंधरा पाणीपुरी दिलेले आहेत. हे बघा ताट, पाणीपुरी पंधरा दिलेले आहेत आणि कोणाच्या लवकर खाऊन होत आहेत. बरं, फक्त नुसती पाणीपुरी कशी पण भरायची आणि खायची असं नाहीये गेम. तर हे पाच इन्ग्रेडियंट्स आहेत, रगडा, टोमॅटो, कांदा, तिखट पाणी, गोड पाणी, एवढं सगळं भरून आणि मगच खायची आहे.
मम्मा ऐका ऐका, आता मला कांदा नाही आवडत. मला उगाच कांदा दिला तर मी कांदा नाही खाते, कारण की मला बिलकुल नाही आवडत. त्याच्यामुळे मी फक्त चारच इंग्रेडियंट.
अर्जुन नाराज झाला, त्याला नाही
वा वा, मस्त.
हे बघा, हा अर्जुन, अर्जुन मम्मी त्याला जेवायला भरवतायत आणि तो रडतोय.
घेतलं कॉम्पिटिशन मध्ये नाही घेतलं.
आमची कॉम्पिटिशन,
अर्जुनचे अर्जुनची पण कॉम्पिटिशन आहे त्याच्याबरोबर. तुझे पण वाटीतलं, अर्जुनच्या पण वाटीतलं सगळं संपलं पाहिजे बापरे.
हा हा त्याला पाणीपुरी खायची आहे.
अरे बाप.
बघितलं कसा मुलगा आहे हा, त्याने पाणीपुरी बघितली आहे आणि म्हणून तो असं करतोय खायला नाटक. चला तर आपण गेम स्टार्ट करूया. ह्या सगळ्यांना भूक लागलेली आहे.
अहिल्या हरणारच आहे. अहिल्या किती गडबड गडबड चालली आहे अहिल्या. हळू खा, तोंड सोलेला, कडक असतं ते. तू लिंबू टिंबू आहे.
एक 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 काढा पटापट, शाबाश, कमॉन. तोंडातला पण संपला पाहिजे. हम्म. तोंडातला पण संपला पाहिजे.
कोणाचं आधी तोंडातलं संपतंय?
बघ, बघ. बघू दे कोणाचं तोंड. अरे अरे यार, याच्या तोंडात, अरे चार पुऱ्या याच्या तोंडातच आहे बघा. चार पुऱ्या आहेत, चार. हे बघ.
प्लेट मध्ये संपवल्या.
हा?
विनर विनर झाले आहेत अहिल्याचे नाना.
हे बघ, हे बघा. इथे एक पोरगी, हे बघा, इथे इथे दोन पुऱ्या, या साईडला एक पुरी आणि मागे एक, चार पुऱ्या आहेत, चार तोंडामध्ये.
ओ बस, ठसका लागेल, ठसका.
अरे पण ती हे बघ, अजून चावतोय बघा. हे बघा.
चेहरा दाखवा, चेहरा बघा.
अजून चावतोय.
चेहरा बघा.
हो, ठसका लागेल त्याला.
हे बाबा.
तोंडातच ठेवलं दाबून.
अरे ते बघ. अजून चावतोय तो.
ह्याला असं वाटलं प्लेट प्लेट रिकामी दिसली म्हणजे जिंकला. प्लेट रिकामी नाही, तोंडात खा. असं पुऱ्या बाकी आहेत.
हे बघ. अरे आई शपथ, अजून चार पुऱ्या तशाच आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे भाई,
अरे जिंकायला काय मला सांगायचं, मी तुझ्या पोळ्या खाल्ल्या असत्या.
अरे तुम्ही खाऊन नाही, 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 दोन पुऱ्या, दोन पुऱ्या, दोन पुऱ्या. लोक सांगायचे, काय करायचं पुऱ्या?
हे बघ.
डिश मध्ये संपलं नाही पाहिजे, सगळे खाऊन संपलं पाहिजे. सगळं मटेरियल टाकलं होतं का?
हे बघ,
सगळं टाकलं होतं.
ते काय हाताने भरवलंय, चमचा दिले, चमचा दिले, चमचा नाही टाकायचं.
मी प्रोफेशनल खाणार आहे, तुम्ही मला हसवता.
अरे काय हसवताय बा, अजून खातोय तो. कमाल आहे. तेच म्हटलं, याच्या संपल्या कशा काय पटापट.
मला गिळायचं होतं, तुम्ही गिळून पण देत नाही. अरे हे बघ, इकडे दोन पुऱ्या राहिले.
विनर झालेले आहेत अहिल्याचे नाना. अहिल्या अजून झालं नाही.
चिटिंग केलं, हे काय तोंड पकडून ठेवतात, गिळून पण देत नाही.
अरे
त्यांचं आधीच झालेलं.
अरे अरे दोन पुऱ्या या साईडला, एक पुरी या साईडला आणि एक मधी, चार पुऱ्या तोंडातच.
गिळून देत नाही, हसवतात. Global rule of panipuri eating मध्ये हे चुकीचं आहे, चिटिंग धरलं जातं.
नाही असं
हसवलं जातं ते, हसवलं तुम्ही.
थर्ड रँक बाहेर ते पाणीपुरी फार चिवडा बिवडा केला हाताने आणि तसा भरत
ए तोंड सोलेल बाबा अहिल्या.
हा सगळं मी बरोबर.
राहिला. हा
आता ते मिक्स झालं, मी काय करू?
तेव्हा त्याचं ताट बघा.
Hook or by crook, winning is winning. मी म्हणलं ठीक आहे, मामाला जिंकू दे, गिळून तरी द्या भाई, गिळून. ए, इथं दोन पुरे, इकडे दोन पुरे. अरे भाई, खाऊ तर द्या मला.
हे बघा तिकडे स्पर्धा चालू होती आणि त्यांचं जेवण चालू आहे. काय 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 करावं लागतं ह्या मुलाला जेवायला भरवताना ना. काय अर्जुन, हा पटपट जेवणच जात नाही. काय तुझ्या हातात?
अर्जुनचा कितवा नंबर आला?
अर्जुन लास्ट.
अर्जुन, अर्जुन,
काय अर्जुन लास्ट आला ना? हा लास्ट आला ना तू?
अर्जुन शशाला आमच्या पावडर लावतो.
कशी लावायची अर्जुन पावडर?
लाव बाबू.
कशी लावायची पावडर? अरे बापरे, तुला माहिती आहे?
मग
तुला तर आम्ही पावडर लावतच नाही, तुला कसं माहिती अशी लावतात पावडर? हा दे मला, दे दे. Thank you thank you. अरे बापरे, हे घे हे घे हे घे हे घे घे बाबू, घे घे.
लई राग येतो बाबा. उठ, सगळं पाणी माझ्या अंगात टाकून दिलं.
बघितलं, असा करतो राग आला की डायरेक्ट टांग टाकून देतो आणि बरोबर फक्त गादीवरच टाकतो, जमिनीवर नाही टाकत. त्याला कळतं जमिनीवर टाकलं की लागणार आपल्याला.
हा, गादीवर असले की डोक्याला लागेल ना, शहाणा आहे तो. हा
हो नाही नाही. जेव हा, जेव हा, तुझं झालं की आम्हाला जेवायचं.
इकडून चालू. हे बघ
हा
अर्जुन, शशा कुठे? शशा, शशा.
ससा.
अर्जुनचा बर्थडे सुद्धा जवळ आलेला आहे, त्याचा सुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नक्की हॅलो सायलीवर अर्जुनचा सुद्धा बर्थडेचा ब्लॉग बघा. केव्हा आहे, कधी आहे, तुम्हाला नक्कीच ब्लॉग बघितल्यावर कळेल. लवकर येणार आहे है ना बाबू?
अर्जुन हे बघा त्याच्या ताईचं शर्ट घातलंय, टी शर्ट, अहिल्याचं टी शर्ट आहे हे लहानपणीचं, आणि आता त्या अर्जुनला सुद्धा आम्ही युज करतोय. बॉय लिहिलेलं आहे पण त्या अहिल्यासाठी आणलेला असंच तो कलर आवडलेला, मम्मींनीच आणलं होतं.
आल्या जेव्हा पोटात होती ना सातव्या महिन्यात, तेव्हा आल्याचं सुद्धा डो- डोहाळे जेवण सायलीचं केलेलं, तिचा बर्थडे केलेला, परत तिचं बारसं पण केलेलं.
बारसं केलेलं,
आणि अर्जुनचं आम्ही काय सुद्धा नाही केलं.
काहीच नाही केलं.
तर त्याचा बर्थडे आम्ही नक्कीच करणार आहोत.
आता त्या चौघांची स्पर्धा झालेली आहे, आता आमच्या दोघींची स्पर्धा आहे.
थांब, लगेच चालू नको करू. मला तर काय हे सगळं खायची सवय नाहीये, सायलीला थोडीफार सवय आहे. हा
मला आवडते पाणीपुरी, मम्मींना जास्त नाही आवडत.
हा, मला म्हणजे बाहेरचं कुठलंच आवडत नाही, घरी केलेलं मी खाते बऱ्यापैकी, पण ते पुरी मोठी असल्या कारणाने मी जास्त खात नाही.
हा
मला वाटत नाही की मी जिंकेल म्हणून, तरी पण स्पर्धा लावलेली आहे. आणि
आणि <laughs> मला वाटते की मम्मी जिंकणार, कारण त्यांचं खायचं स्पीड जास्त आहे.
कसं काय?
मी आपली स्लो स्लो खाते, असं मजा घेत घेत खाते मी पाणीपुरी, आणि मम्मी पटापट खातात एकदम.
हा पण ना,
तर आता आपण बघूया.
हा माझी माझी रोजची सवय आहे पटापट खायची, पण पाणीपुरी खायला मला वाटतं ही जिंकेल, कारण काय तिला सवय पाणीपुरी खायची, मला अजिबात सवय नाही.
हा
आणि तिने तुम्हाला सांगितलंच आहे की काल किती आम्हाला दीड तास लागला इथून परेलवरून दादरला जायला, त्याच्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं.
हा
आणि आता तिकडे पण आम्ही पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली, रगडापुरी खाल्ली. आणि तू काय खाल्लं ग?
फ्रँकी.
आणि मी फ्रँकी खाल्ली. तिकडे पण खूप धमाल करून आलो आम्ही. आपले सबस्क्रायबर सुद्धा आम्हाला तिकडे भेटलेत.
मजा आली काल पण, एवढी मजा आली की आम्ही विसरूनच गेलो आम्ही ब्लॉग शूट करतो आणि ब्लॉगच नाही शूट केला.
खरंच. हा ना. आता तीच आता घरी पाणी पुरवणार, कारण बाहेरची मी काय काल जास्त खाल्लेले नाहीये. तर आता आपण सुरू करूया.
हा
पण ऐक साली, सगळे पदार्थ टाकायच्या पुरीमध्ये, नाहीतर एक टाकशील <laughs> एक नाही टाकायची असं नाही झालं पाहिजे.
हा मग सगळं टाकायचं.
नाहीतर
हा म्हणतोय.
नाहीतर एखादं कुणी पदार्थ टाकायची विसरली ना तर तू जिंकशील, असं नाही करायचं. सगळं सगळे गेले पाहिजेत पाचही पदार्थ. ओके.
चालेल, चला आता आम्ही स्टार्ट करतो. आम्हाला एवढी भूक लागली, एवढी भूक लागली ना, मगाशी हे लोक खात होते, मला असं त्यांचं मला पण खायची इच्छा होत होती. तर आता
हा, म्हणून आता मला तर भूक नाहीये, कारण मी ऑलरेडी नाश्ता भरपूर केलेला होता. तर चला चालू करूया.
चला. हा
काम पुरी खाली ठेवा, पुरी <laughs> चिटिंग नाही करायची. बहुतेक तू जिंकशील, पण चिटिंग नाही करायची. आणि टू थ्री स्टार्ट. सायलीने पहिली पुरी खा खा काढून ठेवली. आयल्या ए आयल्या, मम्मावर लक्ष ठेवा, मम्मा सगळं टाकते काय बघ.
साहिल साहिल
काय माहित?
हा ते काढ.
अरे म्हणजे मला वाव,
माझ्या डोळ्यात काय तरी गेलं.
टेक्नॉलॉजी.
बघितलं मम्मीचं स्पीड.
पाणीपुरी क्रॅश झाली, पाणीपुरी क्रॅश झाली.
आणि मला मला पाणीपुरी आवडत नाही.
अरे
अरे पाणीपुरी इटिंग कॉम्पिटिशन आहे, लाफिंग कॉम्पिटिशन नाही आहे. अरे वडा वडा धना धना धन. आईला सांग
अरे वडा.
वडा. टमॅटोत कांदा, कांदा टमॅटो पटापट भरा.
ठसका लागेल बाबा.
चालेल माझी काय
या ठिकाणी अद्भुतपूर्व मार्जिनने कोणी कुठं पुढे जातं तेच कळत नाही, दोघेच हसत बसतात.
पण
या ठिकाणी एकमेकांना फेत लावण्याचा प्रयत्न चालू आहे, कुणीच खात नाही.
आणि दोघे एकदम कॉमेडी आहेत, एकदम हसत आहे.
थांब, हे माझ्या तोंडामध्ये पुरे बसून थांब. आणि पुरे सायलीने मला मोठ्या मोठ्या बघ, मला मोठ्या मोठ्या पुऱ्या दिल्या सायलीने बघू ना.
मामी अरे मामी बिस्किट इटिंग कॉम्पिटिशन जिंकलेलं, पण पाणीपुरीमध्ये मात्र
पण माझ्या डोळ्यामध्ये ना पाणीपुरी फोडताना गेले.
आई ग,
बरं. आघाडीवर कोण आहे काय? इकडून मस्त पण येत नाही मला शूटिंग करताना.
ठसका लागेल बाबा.
तीन चार तीन तीन सहा तीन तीन सहा बरोबरीचा सामना या ठिकाणी चालू आहे.
अरे मी कन्फ्युज झाले कशात कधी काय टाकायचंय.
तुम्ही एकमेकांच्या पुऱ्या घ्यायच्या बरं का ते ताटमध्ये ते.
सगळं टाकू ना माझ्या पुऱ्या संपू मला याच्या लागेल.
हा धडाडीचे कार्यकर्ते आहेत आमचे.
मी आयडिया केली, कारण हे मध्ये ठेवले म्हटलं चुकून सायली त्यातली पुरी घेईल, थोडीच माझी एक पुरी कमी होईल. पण नाही, ती पण शाणे तिकडे घेतली.
बघा किती प्रेम आहे मम्मींचं माझ्यावर.
आमचे आमचे प्लेयर्स लय कोऑपरेटिव्ह आहे, एकमेकांच्या सोडून एकाच खाते समोर टाकते.
हो ना.
चालू द्या, चालू द्या.
त्यांनी मटेरियल सगळं संपलं माझ्या.
हम्म.
आणि विनर असणार आहे एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन
काय काय पुऱ्या ना खूप मोठे आहेत.
ए थांब, खाऊ दे त्यांना, खाऊ दे.
चार पाच पाच.
No disturbance.
पाणीपुरीवाले जे बनवतात ना पुऱ्या, त्यांनी थोड्या छोट्या बनवायला पाहिजे.
हा, आपल्या स्पर्धेसाठी,
की नाही?
अरे
अरे खावा.
कस्टमाइज पुऱ्या पाहिजेत आता आमच्या चॅनलसाठी.
आमच्या स्पर्धेसाठी सदस्य छोटे छोटे पुऱ्या बनवायला पाहिजे होता.
असे तर लोक त्यांच्या त्यांच्या घरूनच बनवून आणतील छोट्या छोट्या पुऱ्या त्यांच्या त्यांच्यासाठी.
स्पर्धेसाठी नाही, आमच्यासारख्यांना जमत नाही ना मोठ्या मोठ्या पुऱ्या पटापट खायला. नुसतं छोट्या छोट्या पाहिजे.
या ठिकाणी आई आघाडीवरती चक्क आईचे तीन पुरे राहिलेले आहेत.
आणि म्हणे मला पाणीपुरी आवडत नाही.
आवडत त्यांना, मी घरातली खाते,
गलत गलत
हा
मला जिंकायचं म्हणून पटापट खाते.
गलत, बापरे.
नाही, पण मम्मीचं स्पीड ना जेवणाचं जास्तच आहे नॉर्मली आमच्या घरात सगळ्यांना.
एक्सप्रेस वे
हम्म.
काय पाहिजे आई? टिशू
रुमाल आण, रुमाल.
रुमाल आण ग आईल्या.
हम्म.
अगं रुमाल आण ना आईला, रुमाल हवाय. मुकाबले
मम्मी साहिल सारखं नाही करत ना मम्मी, ताटातले
आपण खायचे अजून नाही.
मुकाबले की आखरी पडी.
नाही तोंडातले पण संपले पाहिजे.
हम्म.
ते टॅलेंट सगळ्यांना नाही जमत मामी, युनिक आहे ते, कॅपॅसिटी लागते तेवढी साठवायची.
मग
या ठिकाणी अत्यंत स्पीड या ठिकाणी पकडलेली आहे. कांदा टाकू का रगडा टाकू का पाणी टाकू असंच होते.
हा, असंच होतंय.
एक काम करा, मोकळ्या पुऱ्या खाऊन घ्या पडला, नंतर उरलेलं खा. असं पण पोटात जाऊन एकत्रच होणार आहे म्हणा, संपवण्याशी मतलब आहे. ये या ठिकाणी विनर डिक्लेअर झालेले आहेत.
हम्म. हम्म.
हम्म.
तोंडातले
भांडा भांडा, तोंड बंद करूनच भांडा. ऊ, ऊ,
तोंडातले संपले माझ्या, संपले हो.
ऊ, मोठ मोठ.
मी साईसारखे तोंडात धरून बसले, पूर्ण क्लिअर झालं माझं तोंड.
आणि त्या मामींचं माझ्यासारखं होतं, गिळूनच देत नाही तुम्ही. झालं.
सायलीच्या तीन पुऱ्या बाकी आहेत आणि माझ्या दहा पुऱ्या संपलेल्या आहेत. मी विनर झालेले आहे. ओके,
आईनी आईनी कसे पावसाळे जास्त बघितले, त्यांना माहिती आहे फास्ट कसं काय, त्याच्यामुळे त्यांनी त्या पावसाळ्यांचा वापर केला या ठिकाणी. आमच्याकडे काय
चला आता
आता निवांत खाता येईल बाबा.
एक्सपिरियन्स नाही आपल्याला. Yes guys, let them enjoy their meal.
आणि आम्ही एन्जॉय करून
आता मला आमच्या इकडे समोर भजन सुद्धा आहे, त्या भजनाला जायचंय मला, त्याच्यामुळे आता पटापट खाते.
चांगली झाली पाणीपुरी. हम्म.
चालू झाले ना भजन?
भजन चालू झालं.
भजन चालू आहे आमच्या इथे समोरच्या भामीकडं.
आमच्या अर्जुनमुळे लेट होता आम्हाला.
Yes guys,
हम्म.
सगळ्या याच्यामध्ये अर्जुनमुळेच लेट.
बंद कर. झालं.
will meet you there. Bye bye guys, see you at the bhajan.
आ, ते टमाटर ते बोल ना खरं.
अर्जुन <laughs> हे बघ कोण आहे. आमचं जेवण वगैरे झालं आणि मम्मी त्याच्यानंतर गेल्या भजनाला. मला पण जायचं होतं, पण थोडंसं काम बाकी होतं म्हणून मी नंतर जाणार होती. पण नंतर आता ह्याला झोप आली आहे अर्जुनला, म्हणून मग त्याला आता झोपवणार आहे, तोपर्यंत भजन संपून जाईल. चला ठीक आहे, तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. अर्जुन बाय कर, बाय बाय कर, बाय. <laughs>